जय हिंद दोस्तों, B M S goat farm Solapur इस यूट्यूब चैनल में आप सभी का स्वागत है. जय हिंद दोस्तों, आज मंगलवार है, सोलापुर बकरा मंडी का दिन और हम हैं सोलापुर हैदराबाद हाईवे पर ए पी एम सी market के सामने मंगल बाजार की तरफ. दोस्तों, यह बाज़ार सोलापुर के मंगलवार के दिन सुबह सात से बारह तक लगता है.
पुढे सांगितलं ना आपलं थोडं आता खाली मागा नाही नाही. तुम्ही आपल्यामुळे तुम्ही बोललो मी बाकी मी मी तुम्ही तुम्ही जवळ बघ.
काय म्हणतात दादा याचं?
बारा हजार रुपये.
गाभण आहे?
हा का बाईक
क्या बोलते भाई इसका?
हाँ.
क्या बोलते?
तो ग्यारह बोला है.
बच्चे के साथ है?
त्याला नऊला द्यायचा.
नाही, पिल्ला बरोबर का म्हटलं?
हा, पिल्ला.
आणि या दोन्ही?
ही दहाला सांगितले.
गाभण आहे का?
हा, ही गा बाई हळदा झाले.
कुठलं, सोलापूरचेच का?
हा, सोलापूरचं कोंडीचं.
कुठं? कोंडी. काय मोबाईल नंबर?
त्र्याहत्तर पाचशे त्र्याहत्तर पाचशे पाचशे चव्वेचाळीस अडुसष्ट.
जोरात. काय नाव?
अमोल बाबासाहेब भोसले.
क्या बोलते क्या बोलते इसका? हाँ, क्या बोलते इनका देने का? पच्चीस, दोनों बच्चे के साथ. क्या बोलते भाई इनका? क्या बोलते इसका दोनों का?
दोनों का दस हजार.
गाभन है? गाभन है?
हाँ,
गाभन है?
गाभन नहीं.
कहाँ के, सोलापुर के जो व्यापारी है कि घर के?
ये घर की है.
क्या मोबाइल नंबर?
Nine two seven zero seven six nine zero five Sarpanch.
हाँ. क्या नाम? ठीक आहे. काय म्हणतात दादा त्याचं?
दो सौ कम दो.
कितने को दो सौ कम?
सात हजार.
इसकी कीमत है सात हजार.
उन्हों कितने मांगे?
उन्होंने मांग रहे साढ़े पाँच को.
हाँ हाँ.
मांगते उन्होंने ऐसा.
हम्म इन्हों बोल रहे.
कीमत है सात हजार. हाँ, हम मांगे साढ़े पाँच को.
हम्म
आहे क्या?
म्हणता दादा, काय म्हणता? घरचे आहेत?
साडेआठ.
घरचे आहेत?
हां.
साडेआठला एक. कुठले तुम्ही? सोलापूर.
काय
यूट्यूब चॅनल आहे आपला.
बर.
काय म्हणतो दादा?
अकरा.
पिल्ला सकट काय आहेत खाली? खाली काय? दोन्ही पाटी आहेत. कधी येईल? काय मोबाईल नंबर? जर जोरात जोरात.
सत्तर वीस एकोणीस चौऱ्याण्णव बत्तीस.
काय नाव?
अल्पशे.
सोलापूर. काय म्हणतो दादा? सांगा की.
साडे दहा.
दात लागलाय? नाही. जायचं कुठपर्यंत? कुठपर्यंत जायचं तुम्ही सांगा की. दहा हजार फायनल. काय म्हणतात दादा यांचं? किती? चारीचं. आज काय स्वस्त आहे? कुठे गेले नागा भाऊ? खरेदी चालू आहे. क्या म्हणते बहन का दोनों का? सोळा हजार. आठ हजारला एक. आठ हजारला एक. ह्याचं पंधरा हजारला एक. दोन्ही गाभण येतं दोन्ही पण. ही नाही. काय म्हणता याचं? हे काय म्हणता घोड्याचं?
पंचवीस.
आहे फायनल.
पाऊस आलाय काल सगळीकडे? चांगला आला पाऊस इकडे, सिटीला पण चांगला आहे पाऊस. हा, या पावसाचा काय त्रास होता का आता? नाही ना, पिकांना पण नाही. हा, काय म्हणता आठवले महाराज? किती आणलं? काय म्हणता यांचं? एक किती येतं? काय हल्लं नाही याचं?
आता काय करताय का? माझ्या माणसाचं आहे. असलं तर मी सोडत नाही, ते पण मानवा नका म्हणालाय. पाचशे रुपये मला घालून द्या. आठला सातला खेळत बसला तुला भेटलं तर तुला ते नाही भेटलं. काय
काय म्हणतात आता यांचं?
रोजी का साडे दहा सांगितलं.
जोडी साडे दहा. बोकडे दोन्ही घरचे इथं.
हां, दोन्ही. हां,
किती महिन्याचे आहेत? पाच महिन्याचे आहेत का?
हो, तीन तीन
तीन तीन चार महिने. चोवीस हजार दोन्हीचे. गाभण आहेत का?
एक शेळी पिल्ले आहे, एक आपण.
त्या शेळीला पिल्ले आहेत का पांढरेला? पंचवीस हजार दोन्हीचे.
बोला.
काय म्हणता?
तुझं साडेसहा हजार सांग.
साडेसहा हजार. गाभण आहे?
हां, दोन महिन्याचं का आपण
पहिल्या वेताचे आहे का दुसऱ्या वेताचे?
दुसऱ्या का?
साडेसहा हजार. क्या बोलते भाई इनका?
कहते हो ना पूरे देखो तुम.
पूरेच बोलो,
बोलो देखो बकर.
तुम्हें बोलो तो सही.
छह हजार रुपये.
छः हजार रुपये पट्टी. कितने हैं इसमें? एक दो तीन चार पाँच छः छः पूरे बकरे से बारह पाट है.
छः बोलो पाटाई.
क्या बोलते भाई?
साढ़े तीन हजार बोले.
एक हे
साढ़े सात हजार.
साडेसात. गाभण आहे.
कहाँ का है?
हम वागदर्श है.
वागदरी से. घर के बकरा बच्चे?
हाँ, घर का चलिए बच्चे.
उसका क्या बोलते हैं?
उसका साढ़े सोलह हजार बोले.
साढ़े सोलह हजार. व्यापारी है क्या शेतकरी से?
हम व्यापार है.
क्या नाम?
धानलिंग चंद्रकांत बाबा.
जोर से.
धानलिंग चंद्रकांत बाबा.
Mobile number?
अठ्ठ्याण्णव साठ दहा एकतीस दहा.
दहा एकतीस दहा. भैया, क्या बोलते हैं इनके? क्या बोलते? एक क्या बोलते? त्याचं काय म्हणतो? अकरा हजार. म्हणते लक्ष्मणाचं क्या बोल? एकाच आणि त्यांचं?
तुम्हारी झलक दिखा.